रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर तालुका पूर्व मंडल आणि सिन्नर शहर मंडलाचा महाअधिवेशन तालुक्यातील दातली येथील हॉटेल रिचमध्ये नुकतंच पार पडले. या अधिवेशनाला शहरातल्या व पूर्व भागातल्या सुमारे दीडशे ते दोनशे पदाधिकारी उपस्थित होते. नाशिक जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन पार पडले. पक्षासाठी अगदी जोमानं कामाला लागावे अशा सूचना सुनील बच्छाव यांनी दिल्या. लोकसभेला जरी आपल्या जागा कमी आल्या असल्या तरी त्या निकालानं खचून न जाता कार्यकर्त्यांनी अगदी जोमानं कामाला लागावे असेही त्यांनी सांगितलं. सरकारच्या वेगवेगळ्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन त्यांनी केलं. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाची माझी बहीण लाडकी योजना हिचा जास्तीत जास्त प्रमाणात प्रचार प्रसार व्हावा, सिन्नर तालुक्यातील जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ व्हावा अशा पद्धतीचा प्रयत्न कार्यकर्त्यांनी कराव्या अशा सूचना सुद्धा सुनील बच्छाव यांनी केल्या. या अधिवेशनाला ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, जिल्हा चिटणीस ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, सिन्नर विधानसभा प्रमुख जयंत बाबू आव्हाड यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. महिला पदाधिकाऱ्यांपैकी सविता कोठुरकर, देवयानी वाघ, मीरा सानप यांनी सुद्धा अधिवेशनाला मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन सुभाष पवार यांनी केले तर आभार सजन सांगळे यांनी मानले. महाअधिवेशनात जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, शरद कासार, विधानसभा प्रमुख जयंत आव्हाड, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, भाऊसाहेब शिंदे, आदिल केळकर, मंडल सरचिटणीस सुभाष पगार, पंडित कांबळे, सजन सांगळे, दिनकर कलकत्ते, शिवाजी वेलजाळे, दौलत चिने, अशोक शिंदे, कानिफनाथ घुमरे, भाऊ पाटील ढमाले, धनंजय बहिरट, जिल्हा सरचिटणीस मीरा सानप, सविता कोठुरकर, शहर अध्यक्ष देवयानी वाघ, जयश्री गोळेसर, प्रियंका द्विवेदी, विनोद आंबोळे, नाना बाबर, हर्षल गोळेसर, संतोष चव्हाण, संदीप उगले, गणेश क्षीरसागर, अतुल गुजराती आदींसह तालुकाभरातील कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
भारतीय जनता पार्टीचे नाशिकचे जिल्हाध्यक्ष बच्छाव सर यांच्या अध्यक्षतेखाली सिन्नर पूर्व आणि सिन्नर शहर मंडळाची बैठक आज रिच या हॉटेलमध्ये पार पडली. पूर्व आणि शहरातले जवळपास शंभर पेक्षा जास्त पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. आजच्या या अधिवेशनामध्ये एकमुखी ठराव पारित करण्यात आला की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या पाठीशी आपण सर्वांनी भक्कमपणे उभं राहायचं आहे. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आमचे भाऊसाहेब शिंदे यांनी मागणी केली की सिन्नर तालुका ही जागा भारतीय जनता पार्टीला लढण्यास मिळावी. मागणीचा विचार वरिष्ठ आमचे अवश्यपणे करतील. वरिष्ठ जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आमचा सगळ्यांचा तनमन धनाने पाठिंबा राहील. येणाऱ्या काळामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची पाळंमुळं अधिक खोलपणे रुजवणे आणि पक्ष अधिक व्यापकपणे वाढवणे इतकी जबाबदारी जिल्हाध्यक्ष बच्छाव सर यांनी आम्हा सर्वांवर दिलेली आहे. ती आम्ही कटाक्षपणे पार पाडू असा विश्वास आम्हाला आहे.
कालच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये जरी आम्हाला मार बसलेला असला तरी येणाऱ्या विधानसभेमध्ये त्याची भर काढून पुन्हा एकदा महायुतीची सत्ता महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी सिन्नर तालुक्यातील तमाम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आजपासून जोमाने कार्य कामाला लागलेले आहेत. मी सिन्नर तालुक्यातल्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही सुद्धा पुन्हा एकदा विधानसभेच्या कामाला लागावं आणि पुन्हा एकदा महायुतीची सत्ता या महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्तेवर आणावी यासाठी प्रयत्न करावे, एवढी अपेक्षा तुम्हा सर्वांकडून करतो आणि थांबतो.
आज सिन्नर तालुक्यातील सिन्नर पूर्व आणि त्याचप्रमाणे सिन्नर शहर मंडलातील अधिवेशन अतिशय उत्साहात असं पार पडलेलं आहे. आज आपण इथं बघतोय की सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. आज एक विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक संकल्प केला आहे की आगामी काळातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते जोमाने काम करून विधानसभेवर पुन्हा एकदा महायुतीचा झेंडा फडकवतील असा विश्वास सगळ्यांनी व्यक्त केलेला आहे. आदरणीय मोदीजी केंद्र सरकारच्या माध्यमातून या देशाची सेवा करतायत. त्याचप्रमाणे आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेसाठी अतिशय भर, भरीव भरीव असं काम या महाराष्ट्रातील जनतेसाठी करण्यात येत आहे. आज अर्थसंकल्पामध्ये ज्या काही महत्त्वाच्या योजना आहेत त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असो, शेतकऱ्यांसाठी नमो सन्मान योजना असो किंवा युवकांसाठी युवा प्रशिक्षण योजना असो किंवा शेतकऱ्यांसाठी वीज माफी वीज बिल माफीची योजना असो, अशा एक ना अनेक योजना अर्थसंकल्पामध्ये मांडल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे उत्साहाचं असं वातावरण आज आपण इथं बघतोय आणि नक्कीच आगामी काळात सुद्धा पुढच्या पाच वर्षामध्ये सुद्धा जो काही विकासाचा काही भाग जर राहून गेलेला असेल तर पुढे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार या राज्यामध्ये येऊन पुन्हा मोठ्या विकासाचं काम, मोठं भरीव काम होईल अशी आशा इथं व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाप्रमाणेच विभागामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि आता तालुकास्तरीय महाअधिवेशनाचा कार्यक्रम या ठिकाणी आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून सिन्नर विधानसभेचं हे महाअधिवेशन आज या ठिकाणी आयोजित केलं होतं. या महाअधि अधिवेशनातून राज्य सरकारच्या, महायुती सरकारच्या ज्या काही योजना असतील त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्या योजनांची माहिती देण्यासाठी, तसेच मोदी सरकारचे, केंद्रातील मोदी सरकारच्या ज्या योजना आहे त्या अगदी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी तळमळीने काम करावं असं या ठिकाणी या महाअधिवेशनातून सांगण्यात आलं. आणि या महाअधिवेशनासाठी तालुक्यातून खूप मोठ्या संख्येने महिला असतील, पुरुष असतील, मोठ्या संख्येने उपस्थित राहून या महाअधिवेशनामध्ये सहभाग घेतला. त्याबद्दल मी सर्व उपस्थितांना उपस्थितांचे आभार मानतो.
भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका तसेच सिन्नर पूर्व मंडळ आणि सिन्नर शहर मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज महाअधिवेशन हे भरवलेलं आहे. हे महाअधिवेशन खोपडी येथील हॉटेल रिच या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या अधिवेशनासाठी जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सुनील बच्छाव सर उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे शरद कासार सर, आदरणीय गुरुवर्य हांडे सर आणि तालुका शहर यावरील सर्व कार्यकारिणी तसेच सगळे पदाधिकारी, ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ कार्यकर्त्या, त्याचप्रमाणे सर्व युवा वर्ग हे उपस्थित झालेले आहे. आणि या महाअधिवेशनामध्ये पुढची विधानसभा निवडणूक ही महायुतीत कशी असणार किंवा भाजप भाजप युतीमध्ये कसं काम करणार हे सर्व प्रश्न या महाअधिवेशनामध्ये सोडवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे आज दहा ते वीस महिलांचा सुद्धा भाजपमध्ये या छोट्या अशा कार्यक्रमा कार्यक्रमाच्या स्वरूपामध्ये प्रवेश केलेला आहे. आदरणीय जिल्हा सरचिटणीस मीराताई सानप यांच्या बहुमोल मार्गदर्शनाखाली या महिलांचा सुद्धा इथं प्रवेश संपन्न झालेला आहे आणि हे महाअधिवेशन अतिशय सुरेख, सुसज्ज, सुसंस्कृत या पद्धतीने संपन्न झालेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर तालुक्याचे सिन्नरचा पूर्व भाग आणि सिन्नर शहर यांच्या वतीने येत्या चालू विधानसभेसाठी महाअधिवेशन आपण इथे खोपडीजवळ सिन्नर शिर्डी हायवेला रिच हॉटेलमध्ये संपन्न केलेलं आहे. माननीय जिल्हाध्यक्ष श्री सुनीलजी बच्छाव सर आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि आपले सिन्नर तालुक्याचे सर्व तालुक्यातील आणि शहरातील पदाधिकारी आणि बूथ प्रमुख, बूथ अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित राहून पुढील विधानसभा कशी लढायची आणि तिच्यासाठी कसं काम करायचं यांचं सर्व मार्गदर्शन सर्व पदाधिकारी आणि आपले जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री बच्छाव सर यांनी केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सिन्नर तालुक्यातील काही गटातील महिलांनी माझ्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामध्ये आपल्या पार्वतीताई आव्हाड असेल आणि त्यांच्यासोबत काही आव्हाडताई आणि इतरही महिला खूप मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये अगदी आनंदाने त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांनाही माहिती आहे की आज लाडक्या बहिणीसारखी जी योजना भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने जी सुरू केलेली आहे त्यामुळे ह्या लाडक्या बहिणीमुळे सर्वच महाराष्ट्रातील आपल्या ज्या महिला आहेत त्या अगदी आनंदित आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक असं वेगळंच हसू आहे. कारण सर्वांनाच अगदी हक्काचा भाऊ असतो असं काही नाही, तर आपल्या या महायुतीने अगदी ज्यांना भाऊ नाहीये, अनाथ आहे, ज्या अशा पर पोरक्या आहेत, त्यांना त्यांनी भावाचं स्थान देऊन अगदी ह्या रक्षाबंधनला त्यांच्या ताटामध्ये ओवाळणी ही तीन हजार रुपयाची दोन महिन्यांची एकत्र टाकलेली आहे. म्हणून सर्व महिला या खूप आनंदित असून त्यांनी अगदी आनंदाने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून या विधानसभेला महायुती सरकार हे येणारच हे त्यांनी अगदी शाश्वतपणे दाखवून दिलं या मोठ्या पक्षप्रवेशातून. आणि आम्ही त्यांचं अगदी आनंदाने स्वागत करून इथून पुढेही त्यांनी प्रत्येकीने जास्तीत जास्त महिला कशा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील.